नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत केळकर. मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन आहे. माझ्या घरामध्ये ह्या अशा साध्या पद्धतीत लक्ष्मीची पूजा केलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता लक्ष्मी कुबेर ची मूर्ती ठेवलेली आहे. लक्ष्मी कुबेरची चावी देखील आम्ही ठेवलेली आहे आणि सोबत आमच्या कुलदैवतेचं पण आम्ही पूजा केलेली आहे. हे तुम्हाला जे दिसतंय हे कॉम्प्युटर टेबलवर एक साध्या पद्धतीत मांडणी करून एक लक्ष्मीची पूजा आम्ही केलेली आहे. सुगंधी उदबत्ती लावलेली आहे, निरांजन लावलेलं आहे. प्रसादाला लक्ष्मीला जो प्रसाद ठेवला जातो लक्ष्मी पूजनच्या दिवशी, ज्याला मान असतो, ते लाह्या बत्तासे आम्ही ठेवलेले आहेत. 5 प्रकारची फळं ठेवलेली आहेत आणि घरगुती जो फराळ असतो आपला, काही जण नरक चतुर्थीलाच फराळ जो आहे तोचा नैवेद्य दाखवला जातो. आमच्याकडे पद्धत अशी आहे की आम्ही लक्ष्मी पूजनच्या दिवशी हा फराळ जो आहे हा याचं ताट आम्ही ते दाखवत असतो नैवेद्य म्हणून, आणि त्याच्यानंतरच दिवाळीच्या फराळाला खायला आम्ही सुरुवात करत असतो. त्यामुळे आम्ही जे आहेत ते तुम्हाला अशा पद्धतीतलं दाखवलेलं आहे. आता हे उद्यापासून फराळाला लोकांना, मित्रांना बोलवण्यात येईल. आपल्यालाही आमंत्रण आहे की आपणही फराळाला येऊ शकता. फराळामध्ये आमच्याकडे Karanja, Shankarpali, त्याच्यानंतर तुम्हाला Chakli, 2 प्रकारचे Chivda, त्याच्यानंतर हे बोर, कोकणात एक बोर म्हणून असतं, हा आयटम असतो कोकणात बोर म्हणून, जो आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर एक तिखट Shankarpali देखील आपल्याला मिळेल. त्याच्यासोबत गोड Shankarpali देखील आपल्याला मिळेल. आणि अशा पद्धतीतला फराळ करायला आपण येऊ शकता. दिवाळीमध्ये इथून पुढे फराळाला बोलवायला लोकांना सुरुवात होते. पाडव्याच्या मुहूर्तावर वगैरे एक दुसऱ्याला फराळाची ताटं जातात. खरं बघायला गेलं तर या फराळामध्ये ना सगळ्यात आवडतं जर बहुतेक जणांचं काही असेल तर ते असतं Chivda, Chakli. कारण इतर गोड पदार्थ अनारसे, Shankarpali, Karanja, Laddu, वेगवेगळ्या प्रकारचे इतर गोड पदार्थ जे आहेत ते खाऊन लोक कंटाळलेली असतात. त्यामुळे लोकांचं जे आहे ते तिखट खाण्याकडे लक्ष जास्त असतं. तेव्हा मित्रांनो, आपली दिवाळी कशी गेली कमेंट करून सांगा. साध्या पद्धतीत आपण पूजा केलीत का एक वेगळ्या पद्धतीत आलिशानमध्ये पूजा केलीत ते देखील सांगा. कारण लक्ष्मी पूजा ही साध्या पद्धतीत करायची असते, तशी आम्ही साध्या पद्धतीत केलेली आहे. आणि हो, दिवाळीला फराळाला नक्की या. सोबतच आपल्याला सांगू इच्छितो की आपण बोलवलं तर मी देखील आपल्याकडे फराळाला नक्की येईल. फक्त कमेंट करून आमंत्रण असेल तर, आणि तुम्ही येणार असाल तर आम्ही येणार आहोत अशी कमेंट टाका, आम्ही स्वागत करू. तुर्तास एवढे, परत भेटू नवीन विषयास तेवर. मी हेमंत केळकर आपली रजा घेतो. आपण पाहत होतात हेमंतवाणी. हेमंतवाणी अजून आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. दिवाळीच्या फराळाला तुम्ही या, सगळ्यांनी आमंत्रण देतोय आम्ही दोघं जण.